माजी मंत्री आणि काँग्रेस आमदार असलम शेख सध्या आमच्यासोबत आहे. असलमजी, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आहेत, काय फरक पडणार महानगरपालिका निवडणुकीत, काय सांगणार?
तीन पक्ष एकत्र आले, दोन भाऊ एकत्र आले, कोण कोणाबरोबर गेलाय, कोण बरोबर जाणार आहे, हे तीस तारखेपर्यंत सगळं क्लिअर होणार आहे. आता मुंबईची जनताला निश्चित करायचं की काय करायचं आहे. मराठी भाषेवरती जायचं आहे की कटेंगे तो बटेंगेवरती जायचं आहे, तो बटेंगे तो पिटेंगेवरती जायचं आहे की ट्रॅफिकच्या समस्यावरती जायचं आहे, सफाईच्या समस्यावरती जायचं आहे, फुटपाथ आणि रोडच्या समस्यावरती जायचं आहे, प्रदूषण या मुंबई शहरामध्ये जे वाढलं आहे त्याच्या संदर्भात जायचं आहे, हे मुंबईची जनता तय करणार.
पण अ, ठिकठिकाणी बॅनरबाजी सुरू आहे अनेक दिवसापासून, उत्तर भारतीय बटोगे तो कटोगे, त्याच्यावर मनसेने रिप्लाय दिले आहेत की जर मराठीचा अपमान केला तुम्ही तर नाही बटोगे तो भी पिटोगे. हा मुद्दा कसं बघतात तुम्ही?
हे दोन्ही पक्षांकडे काय काम नाही. दोन्ही पक्षांकडे म्हणजे मागच्या निवडणुकामध्ये पण जे आहे ना, कटेंगे तो बटेंगे, अभी कटेंगे तो पटेंगे, बटेंगे तो पिटेंगे, हे सगळंच बीजेपीकडे आहे. खान, शेलार, शिंदे, शेख, साटम, कळलं का? मुंबईच्या संदर्भात काहीच नाही. तरुण पिढीला काय देणार त्याच्या संदर्भात काय नाही. गार्डन करणार की प्लेग्राऊंड करणार त्या संदर्भात काय नाही. ट्रॅफिकची, हॉकरची समस्या सोडवणार त्याच्याबद्दल काय नाही. लोक मरत आहेत, पोल्युशन वाढत चाललं आहे, फटकार देत आहेत हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, त्याच्याबद्दल काय नाही. बस हेच आहे, कटेंगे पिटेंगे मरेंगे दिटेंगे. आणि पोलिसनी बघायचं, शासनाने सांगायचं एकाला मारा आणि पोलिसनी बघायचं आणि तूर्त तातूर मातूर कारवाई करायची. हेच सगळं चालणार आहे या मुंबई शहरामध्ये आता.
पण काँग्रेसचा मुद्दा काय असणार आहे?
काँग्रेसचा मुद्दा फक्त हेच असणार की हे डेव्हलपमेंट कसा, म्हणजे आज ट्रॅफिकमध्ये जे लोक अडकलेले आहे, ट्रॅफिकमध्ये त्यांना जे त्रास होतोय, दोन दोन तीन तीन तास फक्त दोन दोन पाच पाच किलोमीटरसाठी लागत आहेत. फुटपाथवरती हॉकर्स बसलेले आहेत, गाड्याची संख्या वाढलेली आहे, पार्किंग लॉटचा ठिकाणा नाही, प्रदूषण एवढं वाढत चाललेलं आहे, मार्केटचं ठिकाणा नाही, प्लेग्राऊंड आणि गार्डन्स अवेलेबल नाही, तरुण पिढी जी आहे ते ड्रग्समध्ये जात आहेत. हे सगळं सांभाळण्यासाठी मुंबईचा महापौर काम करणारा असावा, हे आमची लक्ष असणार.
अ, यादी कधीपर्यंत जाहीर होणार आहेत, किती जगावर काँग्रेस लढणार आहेत काय?
काँग्रेस मॅक्झिमम जागावरती लढणार आहे. आणि आज काय टेलिव्हिजनमध्ये दाखवण्यात येत आहे की पंचवीस तीस जागेवरती काँग्रेसकडे कॅन्डिडेट नाही, पन्नास जागेवरती महाविकास आघाडी जे आता जे सरकारमध्ये बसलेले आहेत त्यांची डिपॉझिट जप्त होणार आहेत. ते आपला फक्त हे वाचवण्यासाठी कोणालाही उभे करत आहेत. जेव्हा निकाल निघेल तुम्ही बघा, पन्नास जागेवरती यांचा डिपॉझिट राहणार आहे, कारण कोणालाही पैसे देऊन उभा होऊन हे करणार आहेत. आमच्याकडे जिथे नाही कॅन्डिडेट ते नाही, पण जिथे आहेत शंभर टक्के सक्षम आपण ताकदीने लढू.
Video journalist Kamlesh Govind Thakur, T V nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.